जितकं प्रामाणिकपणे काम कराल तितक्या तुम्हाला अडचणी येतील. आईवडिलांची पुण्याई म्हणून इथपर्यंत मी पोहोचलो. तू लढ. या सेवेतून सेवानिवृत्त होतोय, हा एक माझ्यासाठी चमत्कार आहे. पर्यंत यशस्वीपणे 37-38 वर्ष सेवा करू शकलो.
सुनेचं डोहाळे जेवणाचं आणि
मागच्या आठवड्यात माझ्या एका मित्राच्या मुलाचं लग्न झालं आणि जोडी अशीच चालत आली होती. मला ते पाहून ती जोडी खरं तर 37 वर्ष सेवा केल्यानंतर आणि ज्ञानदानाचं पवित्र काम केलं. आजच्या अध्यक्ष या राष्ट्रीय गावणे परिवाराच्या वतीने सर आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. त्याला विनंती करेल मी का या कार्यक्रमाचे साक्षीदार आपण होतोय आणि काही एमपीतून आले, त्यांचं एक जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी सत्कार करूया. आदरणीय महिपाल सिंग चांदा साहेब, सेवानिवृत्त DYSP यांचा सत्कार मी विनंती करतो चांदा सरांनाच, कैलास चांदा सरांना ठिकाणी यथोचित सत्कार करावा. चांदा साहेबांचा काल वाढदिवस होता, परंतु ते वाढदिवसाची झळ बसवू नये म्हणून औरंगाबाद सोडून बाहेर गेले ते, परंतु आज आपल्या तावडीत पुन्हा आलेले आहेत आणि त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या सुद्धा मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. चांदा साहेब, तुमचं वय आजही 40 वाटतं आणि लँडलाईन फोन रिटायर झालेले आहे. तर हे जे श्रेय जो गुरु, जो विद्यार्थ्यांची सेवा करतो, आपल्या आईवडिलांची सेवा करतो, त्याच्याच नशिबात ही गोष्ट येते. म्हणून ह्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमा विषयी तुम्हाला हे प्रेम करणारे सर्व तुमचे या ठिकाणी गणगोत उपस्थित आहे.
मर्दान सिंग दादा, हमारे परम मित्र डोंगर सिंह जी, इनके MP से आए हुए समधी जी, आजचे सत्कार मूर्ती मित्र डोंगर सिंग, सौ वहिनी, त्यांचे चिरंजीव डॉक्टर हितेंद्र आणि त्यांच्या सुनबाई डॉक्टर राणी. मित्रांनो, आज खरं तर आम्ही सर्व मित्रमंडळींनी कौटुंबिक कार्य मित्राचा सत्कार सोहळ्याचा आयोजित करायला हवं होतं, परंतु श्री डोंगरसिंग राजपूत यांनी त्यांच्या सुनेचं डोहाळे जेवणाचं अत्यंत चांगलं औचित्य साधून हा सत्कार सोहळ्याचा योग इथं घडवून आणला, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
आणि त्यामुळेच आपण आज हा त्यांचा सत्कार सोहळा इथं करू शकून राहिलो. मित्रांनो, आम्ही शाळेतले चांगले परम मित्र. आमचं ते त्रिकूट होतं, डोंगरसिंग, कैलास सिंग आणि मी. मी एक वर्ष यांच्या शाळेमध्ये एक वर्ष सिनियर होतो. मी 83ला मॅट्रिक झालो आणि डोंगरसिंग 84ला. घरची अत्यंत प्रतिकूल परिस्थिती, माझी सुद्धा खूप काही चांगली नव्हती, कणभर त्याच्यापेक्षा चांगली होती. तर आम्ही सारख्याच परिस्थितीमध्ये, म्हणजे एकदम छोट्या वयामध्ये, म्हणजे मॅट्रिक नंतर 2 वर्षे आणि तिसऱ्या वर्षी 87ला ते पळसखेड नागाव इथं विश्राम शाळेवर, आश्रम शाळेवर शिक्षक म्हणून लागले. आम्हाला एवढा कौतुक व्हायचा, एवढा आनंद वाटायचा की एवढ्या कमी वयामध्ये आपण शिकतोय आणि हा शिक्षक हा मुलांना शिकवतो आहे. तर आम्ही म्हणजे त्याचं कौतुक करण्यासाठी आणि ते बघण्यासाठी मी आणि कैलास सिंग पळसखेड नागाव इथं तिथं गेलो होतो. तिथं गेल्यानंतर आम्हाला खरोखर मनापासून कौतुक करावंसं वाटतं मला डोंगरसिंगचं, की तिथं जी त्याची समर्पणाची भावना होती, त्या तिथल्या आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याची, त्यांना घडवण्याची, इव्हन तो त्यांना जेवण, त्यांची म्हणजे आश्रमशाळा म्हणजे निवासी शाळा, लहान लहान मुलं चौथ्या वर्गापर्यंतचे, तर त्यांना स्वतःच्या पाल्यासारखी वागणूक त्या
मुलगा जेव्हा PSI होतो तर त्याची गावातून मिरवणूक निघते आणि आपल्या समाजातील PSI, पहिले PSI आणि चांडोळमधून ज्यांची मिरवणूक निघाली, एक शेतकऱ्याचा मुलगा DYSP या पदापर्यंत जातो आणि त्यांचा या आपल्या कार्यक्रमाला ते उपस्थित आहे. खरं तर सर, तुमचं या ठिकाणी खूप खूप स्वागत.
माझे वडील मामे बंधू मर्दान सिंग पाकड, विदेशाहून आलेले माझे व्याही दिवान सिंग मीना आणि चांदोळचे भूषण, सर्वांचे आदर्श, ज्यांना मी आमचा आयडल मानतो असे महिपाल भाऊ चांदा, माझी सुविद्य पत्नी, माझे चिरंजीव सुनबाई आणि उपस्थित सर्व आप्तेष्ट नातेवाईक आणि माझ्यावर प्रेम करणारे माझे आजी माजी विद्यार्थी. सत्काराबद्दल मी काय सांगणार, आता माझ्याबद्दल बऱ्याच लोकांनी तुम्हाला सांगितलं आहे. खरं म्हणजे हे जे मी करू शकलो त्याच्यामध्ये आपण सर्वांचा खूप फार मोठा वाटा आहे. आपण सर्व होतात म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो असं मी म्हणेन. केवळ एकट्याच्या केल्याने काही होत नाही. या माझ्या सेवेच्या काळामध्ये अतिशय खडतर प्रवास झाला, ते वारंवार सांगणे योग्य नाही, पण असो, ही आव्हानच मला खूप काही शिकून गेली. कधी आव्हानाला घाबरायचं नाही आणि आव्हानापासून जर आपण पळालो तर ते आणखी आपल्याला पाठीमागं लोटतात, म्हणून त्याचं सामोरं जायचं हे एक माझं तत्व होतं. आणि आईवडिलांची पुण्याई म्हणून इथपर्यंत मी पोहोचलो. माझ्या या सेवेमध्ये माझ्या पत्नीचा खरोखरच सिंहाचा वाटा आहे.
मी शाळेत जायचो, परंतु या मुलांचं बालसंगोपन करणं आणि मला लागणारी दररोजची शिदोरी ही भयंकर तारेवरची कसरत आहे. महिलांना माहिती आहे दररोजच्या स्वयंपाकाच्या भाजीची काय पंचायत असते ती. म्हणून मी तिला सुरुवातीला सांगून टाकलं होतं, तुला जे शक्य असेल ते मी आवडीनं खाईन. आणि तिलाही माहिती आहे कधीच मी कोणतीही भाजी खाणार नाही, किती भाजी खात नाही, मला ही आवडत नाही, अजून आजपर्यंत झालेलं नाही. तिनं जे दिलं असेल तेच मी प्रेमानं खाल्लं आहे. कारण त्या तिच्या शिदोरीमध्ये जे प्रेम होतं त्या प्रेमाची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. म्हणून आम्ही सहकारी सगळे सोबत जेवायला बसत होतो, परंतु मी माझी भाजी आदरानच खायचो आधी. उरली तर दुसऱ्याची भाजी उरायची, पण माझी भाजी मी कधीच उरवून दिली नाही, कधी फेकली सुद्धा नाही. कधी भाजीमध्ये तिखट जास्त झालं असेल, कधी मीठ कमी झालं असेल, कधी जास्त झालं असेल, परंतु ते आवडीनं खाल्लं. त्याचं मागचं कारण हे होतं की तिचं प्रेम. एकट्यामुळं काहीच होत नाही. या मित्रांनी मला जे सांगितलं यांची साथ मला मिळाली सदोदित आणि उभारी द्यायचे हे सर्वजण. परिस्थिती सर्वांना माहिती होती, परंतु अगदी हिमतीनं सारे मला सांगायचे, तू लढ. म्हणजे मित्रांचा सहवास, त्यांची उमेद, त्यांची हिंमत हे भरपूर काही शिकून जातं. सोनवणे सरांनी सांगितलं, बडगे सरांनी सांगितलं, माझा मोठेपणा जो सांगितला हा माझा मोठेपणा आहे, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. ते मला तसं समजतात. ही फार मोठ्या मनाची माणसं मला मिळाली आणि त्यामुळं मी इथपर्यंत हे 37 वर्षाचा संघर्षमय काळ मी काढला. खरं मी सांगतो, आजच्या काळामध्ये आपल्याला सेवेमधून सेवानिवृत्त होणं फार अवघड आहे. आजची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. म्हणून मी तर समजतो की मी तेच या सेवेतून सेवानिवृत्त होतोय हा माझ्यासाठी चमत्कार आहे. कारण अशा अनेक गोष्टींना सामोरे जावं लागले आहे. तुम्ही जितकं प्रामाणिकपणे काम कराल तितक्या तुम्हाला अडचणी येतील, हे मी ठरलेलं आहे. पण मी माझं तत्व सोडलं नाही. मी माझ्या तत्वाशी कधीच फारकत घेतली नाही. माझं तत्व मी ते कायम ठेवलं, जपलं शेवटपर्यंत आणि या धनापायीच मी इथपर्यंत यशस्वीपणे 37-38 वर्ष सेवा करू शकलो. तर त्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये मी सेवा केली त्या गावाचं प्रेम हे फार महत्त्वाचं आहे.
प्रत्येक गावानं मला भरभरून दिलेलं आहे. माझं सुरुवातीचं गाव वजीरखेडा खूप प्रेमाचं गाव आहे, कधीच विसरू शकणार नाही मी या गावाला. त्याचप्रमाणे असे सेवा झाल्या, त्याचा नंबर 2चं गाव पिंपळगाव कोठे, तिथं मी 12 वर्ष सेवा केली. पण मला वाटलं नाही की मी 12 वर्ष या ठिकाणी सेवेचा काळ घालवला, मला 12 दिवसासारखा वाटला. रोज सकाळी उठायचं, 100-125 किलोमीटर अपडाऊन केलं, पण कधी थकवा जाणवला नाही. त्यामागचं म्हणजे माझी जी उर्मी होती खास माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत माझं जवळ जे काही ज्ञान आहे ते कसं देता येईल. मी नेहमी या लेकरांमध्ये देव पाहत होतो. मी माझा पंढरपूरचा विठोबा त्या लेकरांमध्ये पाहत होतो आणि त्यांच्याच आशीर्वादानं आज मी हे जे काही तुमच्या सर्वांचे तोंडून असं कौतुक आशीर्वाद मिळालेला आहे. जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला माहिती आहे, सरकारी शाळा म्हटलं की आजच्या काळामध्ये तोंड वाकडं करतात, भल्या मोठ्या वर्गांचं फीज भरून. परंतु माझी नेहमी तळमळ असायची या गरिबाच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण ते पालक शिक्षकांच्या भरोशावर पाठवतात. कोणासोबत पाठवायची तर कोणी पाठवणार नाही. आमच्या भरोशावर ह्या 10वीपर्यंतच्या मुलीच्या माझ्यापेक्षा मोठ्या दिसत होत्या. इतक्या या पालकांच्या या विश्वासाला मी पात्र ठरावं असाच प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रेमाला मी उत्तरदायी व्हावं कार्य मी केलेलं आहे, विशेष काही केले नाही. ही माझी जबाबदारी होती. तरीही खंत वाटतं एकच की मी बऱ्याचदा या बाबतीत कमी पडलेलो आहे. कारण
आपण सर्व मिळून या ठिकाणी शुभेच्छा देऊया.
Thank you. Sir, sir, sir. Thank you. चलो ठीक. सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल. वेट.
त्यांनी प्लीज खाली.
हा, ठीक आहे. Yes please. Sir, sir, कॅमेऱ्यात बघा.
रेडी आहे?
हमारी लाडो की मैं क्या तारीफ करूं, वो तो है इतनी सुंदर, उसके सुंदरता के क्या कहने, कैसे वो सज धज के आई है, देखते हैं। इस सॉन्ग में हमारे सखिया लेकर आ रही है इस बाई की अच्छे सितारे। तो चलिए आगा।